Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, Bharat talent search, Shreya I am winner इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकशे एकोणऐंशी आणि एकशे ऐंशी असे दोन उतारे या ठिकाणी पाहणार आहोत. त्यांचे स्पष्टीकरणासह सुद्धा उत्तरे आपण पाहणार आहोत. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला, समर्थ आवाज क्लिअर येत आहे असं म्हणताय. ओके, एकाने यस म्हटलं तरी चालतं, फक्त आपल्याला आवाज चेक करायचा असतो आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट किंवा एक गोल सेटिंगचं चक्र असतं, त्या ठिकाणी क्लिक करा, जेणेकरून तिथं रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन येतं. ॲडव्हान्स क्वालिटीमध्ये जा आणि एकशे ऐंशी सातशे वीस पी अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला अगदी क्लिअर दिसणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला आता वळूया आपण आपल्या उतारा क्रमांक एकशे एकोणऐंशीकडे. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके विद्यार्थी मित्रांनो, उतारा थोडासा मोठा आहे तरी थोडं वेगाने आपण घेण्याचा प्रयत्न करूया. प्रश्न पहिला, अगोदर प्रश्न आणि पर्याय आपण वाचत असतो, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवतो, जेणेकरून आपला वेळ वाचणार आहे. कमीत कमी वेळामध्ये आपल्याला उतारे सोडवता येणार आहेत. ही वेगळी पद्धत मागच्या चार वर्षापासून विद्यार्थ्यांना आवडत आहे आणि चारशेपेक्षा जास्त विद्यार्थी यामुळे नवोदय विद्यालय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अभ्यास करा आणि तुमचा सुद्धा नवोदयाला नवोदय प्रवेश परीक्षेला नंबर लागू शकतो. प्रश्न पहिला, संत गाडगे बाबा लहानाचे मोठे कोठे झाले? आत्याच्या गावी, आजोळी, मावशीकडे, अमरावती. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, काल आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांविषयीचा उतारा घेतला होता. आज आपण संत गाडगेबाबांचा उतारा आपण घेत आहोत. संत गाडगेबाबांचे खालीलपैकी कोणते नाव नव्हते? गाडगेबाबा, गोधडी बाबा, डेबू बाबा. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक तीन, संत गाडगे बाबांचा जन्म कोणत्या गावी झाला? अमरावती, शेंडगावी, पंढरपूर, देहू. पुढचा प्रश्न, संत गाडगे बाबांचा जन्म कोठे, केव्हा व कोठे झाला? पर्याय ए वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन, जिल्हा नाशिक, दोन मे एकोणीसशे ब्याऐंशी, जिल्हा सांगली, तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर, जिल्हा अमरावती आणि तेवीस एप्रिल अठराशे तीस, जिल्हा कोल्हापूर. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, संत गाडगेबाबांनी आपल्या कीर्तनातून प्रबोधन केले. पर्याय थोडेसे खाली गेलेले आहेत. पर्याय ए, कशाचे प्रबोधन केले? अंधश्रद्धा निर्मूलन. बी स्वच्छता, सी शिक्षणाचे महत्व, डी वरील सर्व. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक एकशे एकोणऐंशीवा आणखी मोठं करतो म्हणजे तुम्हाला अगदीच क्लिअर दिसणार आहे. आदर्श आचरण व कीर्तन याद्वारे, त्यांचं आचरण स्वतः आदर्श होतं, केवळ कीर्तनातून ते सांगत नसत तर त्यांच्या स्वतःपासून ते सुरुवात करत असत. अशा पद्धतीचे बहुजन समाजातील मागासवर्गीयांमधील अंधश्रद्धा तसेच शिक्षणाविषयीचे प्रेम, पहा अंधश्रद्धा आणि शिक्षणाविषयीचे प्रेम जागवण्याकरता ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेचले त्या संत गाडगेबाबांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर जिल्हा अमरावती आणि शेंडगाव या या ठिकाणी झाला. त्यांचे संपूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर. त्यांचे संपूर्ण नाव काय होते? डेबूजी झिंगराजी जानोरकर. त्यांच्या आईचे नाव सखुबाई. जनजागृतीसाठी त्यांनी स्वतःचे जीवन कीर्तने करीत खेडोपाडी फिरत घालवले. जन जनजागृती करण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. त्यांच्या अंगात सदैव घोंगडी घोंगडी घोंगडीचा अंगरखा व हाती मातीचे गाडगे असायचे. त्यामुळे त्यांना जनमानसाने गोदडी बाबा, नेहमी त्यांच्या अंगावर गोदडी असायची म्हणून गोदडी बाबा किंवा गाडगे असायचे म्हणून गाडगे बाबा नाव पाडले व त्या नावानेच प्रसिद्ध झाले संत, राष्ट्रसंत गाडगे बाबा. ओके, ते परीट समाजातले होते. त्यावेळी तो समाज फार मागासलेला होता. त्यांचे वडील सधन शेतकरी होते. त्या काळी त्यांच्या समाजात देवाच्या नैवेद्यापासून ते पाहुण्यांच्या पाहुणचारात सुद्धा दारू व मांस हे त्यांचे दैवत असायचे. म्हणजे ती चुकीची प्रथा होती, ती आता नाही राहिली. ओके, आता हा आपला समाज सुद्धा खूप छान सुधारणा झालेली आहे. त्या काळची गोष्ट या ठिकाणी सांगितलेली आहे. हीच त्यांची धर्मरूढी होती. धर्म बऱ्याच काही श्रद्धा अंधश्रद्धा त्या काळच्या होत्या. त्यामुळे त्यांचे वडील दारू व मांस या व्यसनापायी सर्वस्वाला त्यागून फुफ्फुसाच्या व्याधीने खिळले. त्यात घर दार शेतीबाडी पैसा सर्वच गमावून बसले. ओके, अठराशे चौऱ्याऐंशी साली ते स्वर्गवासी झाले. कोण? गाडगेबाबांचे वडील. तेव्हा त्यांच्या आईवर फार मोठे संकट आले. नंतर डेबूला घेऊन त्या मूर्तिजापूर तालुक्यातील दापुरा गावी आल्या. तेच त्यांचे माहेर, म्हणजेच यांचे मामाचे गाव. डेबू आजोबा म्हणजे हंबीरराव व मामा चंद्रभानजी यांच्या घरी मोठा होऊ लागला.
रोज पहाटे उठून गाई म्हशीचा गोठा साफ करणे, जनावरे स्वच्छ करणे हे काम डेबू फार आवडीने करायचं. डेबू म्हणजेच गाडगे महाराज. त्यांची मामी कौतुकाबाई जात्यावरील गाणे म्हणून पीठ दळायची, ते डेबू फार आवडीने ऐकायचा व ते गाणे पाठ करायचा. अशा पद्धतीने हा छोटासा उतारा अतिशय महत्वाचा आणि छान उतारा आपण पाहिलेला. आता प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. ओके सर, तिसरीला आहे धडा. ओके बेटा, चला. संत गाडगे बाबा लहानाचे मोठे कोठे झाले? आत्याच्या गावी, आजोळी, मावशीकडे, अमरावती. चला, जान्हवी भालेराव, पार्थ, पंकजा घोले सर्वात अगोदर उत्तर. ओके बेटा, चला. समर्थ, सार्थक, सई गडाख, चला, प्राची, वेदांत, पंकजा घोले. पहा विद्यार्थी मित्रांनो, संडे असो या मंडे असो, नियमित आपण अभ्यास केला पाहिजे. बरेच विद्यार्थी संडेमुळे कमी दिसत आहेत, असं नाही व्हायला पाहिजे. चला, कल्याणी, राज, धनश्री आणि हेच विद्यार्थी जे नियमित अभ्यास अभ्यासात आहेत तेच विद्यार्थी नवोदयाला लागणार आहेत. सर्वच्या सर्व विद्यार्थी नवोदयाला लागत नसतात हे लक्षात ठेवा. कल्याणी, ओके, भगत, प्रणव कदम, यादव, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. आणि पहा, संत गाडगे बाबा लहानाचे मोठे कोठे झाले? आत्याच्या गावी झाले का नाही? आजोळी म्हणजे मामाच्या गावी, मावशीकडे नाही किंवा अमरावती नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. थोडंसं वेगाने घेऊया. संत गाडगे बाबांचे खालीलपैकी कोणते नाव नव्हते? गाडगे बाबा, गोधडी बाबा, डेबू बाबा. ओके, योग्य उत्तर निवडायचे. थोडंसं कन्फ्यूज करणारा प्रश्न. सार्थक ढाळे पर्याय क्रमांक चार म्हणताय, समर्थ प्रणव कदम डी म्हणताय, जान्हवी भालेराव डी म्हणताय, पार्थ पा ओके, दोन्ही पार्थ आहेत. ओके, प्राची, राज, आराध्या, समर्थ, धनश्री, समिधा, सई, वेदांत, ओके, मेत्रे नाव लिहित चला, चिमनकर नाव लिहित चला, पा ओके, जोशी काय म्हणताय, बाबा. ओके, पर्याय क्रमांक लिहा, पर्याय लिहू नका. पा पार्थ, कल्याणी, पंकजा घुले, ओके, भगत, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. संत गाडगेबाबांचे खालीपैकी कोणते नाव नव्हते? आता कोणते नाव नव्हते असं विचारलं तेव्हा कोणते नाव होते हे पहा. गाडगेबाबा हे नाव होते का? होय. गोधडी बाबा पण नाव होते, डेबू त्यांचं नाव मूळ नाव होतं. बाबा, आता खरं तर बाबा पण म्हणायचे, परंतु इथे उतारात तसा उल्लेख नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून कोणते नाव नव्हते तर पर्याय क्रमांक डी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी, पांडागळे बेटा, फक्त एकच वेळेस कमेंट करायची, किती वेळेस कमेंट करणार आपण? ओके, चला, तेवढ्याच वेळामध्ये आपण वहीमध्ये हा प्रश्न लिहून घेऊ शकता. प्रश्न पुढचा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबांचा जन्म कोणत्या गावी झाला विचारलेला आहे. पर्याय ए अमरावती, शेंडगावी, पंढरपूर, देहू. योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक टाका, प्रश्न क्रमांक तीन. चला थोडंसं वेगाने घेऊया.
प्रणव, जान्हवी, पार्थ, राज, ओके, सार्थक, कल्याणी, समर्थ, वेदांत, सईगडाक, आराध्या, प्राची, पंकजा घोले, ओम पांडागळे, नाव लिहित चला. समर्थ, श्रीकृष्ण, ओके, समिधा, लाड बेटा नाव लिहा. सार्थक, ओके, तुषार पांडागळे नाव लिहित चला. कल्याण, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत, बी म्हणत आहेत. संत गाडगे बाबांचा जन्म कोणत्या गावी विचारलेला आहे? जिल्हा नाही, अमरावती जिल्ह्यामध्ये झाला परंतु गावी विचारलेला आहे. बरेच विद्यार्थी पर्याय ए सुद्धा निवडतात. शेंडगावी हे बरोबर आहे, पंढरपूर नाही किंवा देहू नाही. क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर. सर हे प्रश्न आमच्या पुस्तकात पडला नाही म्हणतात. ओके, हा उतारा असेल पुस्तकामध्ये परंतु प्रश्न वेगवेगळे असतात, म्हणून आपण प्रत्येक उतारा डबल झाला तरी सुद्धा घेत चला, अभ्यास करत चला. थोडंसं प्रश्न पर्याय खालीवर झालेला आहे. पहा प्रश्न चौथा, संत गाडगे बाबांचा जन्म केव्हा व कोठे झाला? वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन जिल्हा नाशिक, दोन मे एकोणीसशे ब्याऐंशी जिल्हा सांगली, तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर जिल्हा अमरावती आणि डी तेवीस एप्रिल अठराशे तीस जिल्हा कोल्हापूर. सोपा प्रश्न. चला व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. प्रणव कदम व्हेरी गुड, सर्वात अगोदर उत्तर. पार्थ पार्थ उगले आणि पार्थ गजानन काय नाव लिहित चला. राज, सार्थक, आराध्या, समर्थ, जान्हवी भालेराव, पंकजा घोले, प्राची, कल्याणी, सार्थक, श्रीकृष्ण, सई गडाख, देवरे नाव लिहित चला. ओम, समर्थ, प्राजक्ता घुले, ओके, समर्थ, वेदांत, कल्याणी, चला व्हेरी गुड. यादव नाव नाव लिहित चला. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर आपण लगेच पाहणार आहोत. संत गाडगे बाबांचा जन्म केव्हा व कोठे झाला? वीस डिसेंबर जिल्हा नाशिक झाला का? नाही. दोन मे एकोणीसशे ब्याऐंशी जिल्हा सांगली नाही. तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर जिल्हा अमरावती बरोबर आहे. तेवीस एप्रिल अठराशे तीस जिल्हा कोल्हापूर नाही. चला अनुष्का, भगत, कल्याणी, वेदांत, समर्थ सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, या अवतारातील शेवटचा प्रश्न. संत गाडगे बाबांनी आपल्या कीर्तनातून प्रबोधन केले. कशाचे प्रबोधन केले पहा, पर्याय खाली आहेत. थोडंसं प्रश्न आणि पर्याय खाली वर झालेला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन, स्वच्छता, शिक्षणाचे महत्व आणि पर्याय डी वरील सर्व. योग्य उत्तर निवडायचे. सार्थक, ओके. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर सर्वात अगोदर नाही, प्राचीचं आलेलं आहे, त्याही अगोदर कोणाचं आलेलं आहे? पार्थ, ओके, राज, चला व्हेरी गुड. प्रणव कदम, कल्याणी, तेजस, ओम चिमनकर, ओके, समर्थ, जान्हवी भालेराव, पार्थ, समर्थ, वेदांत, तेजस, समिधा, सई गडाख, अनुष्का, अनुष्का लाड, ओके बेटा, श्रीकृष्ण, आराध्या, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणतायत. पंकजा घोले, भगत, ओके, दिव्या, कल्याणी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणतात. यादव. पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी आपल्या कीर्तनातून कशाचे प्रबोधन केले? अंधश्रद्धा निर्मूलन केले का? होय. स्वच्छतेचे पण निर्मूलन केले, कारण ते स्वच्छता नेहमी हातात झाडू असायचा. शिक्षणाचे पण त्यांनी प्रबोधन केले आपल्या कीर्तनामधून. आणि म्हणजेच पर्याय तिन्ही आहेत, म्हणजेच वरील सर्व हा पर्याय योग्य आहे, पर्याय क्रमांक डी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा क्रमांक एकशे एकोणऐंशी होता. आता लगेच आपण उतारा क्रमांक एकशे ऐंशी कडे वळणार आहोत. ओके, चला पुढे विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी काय म्हणतात, पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे दिली. ओके, ठीक आहे, चला खूप खूप अभिनंदन. आता पुन्हा पुढच्या उतार्याकडे वळूया. आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला तुमच्यासमोर काय आहे? समाजात श्रम करणाऱ्यांना कमी लेखनाची प्रवृत्ती कोणामुळे निर्माण झाली? बुद्धिजीवींमुळे, श्रमजीवीमुळे, सुशिक्षितामुळे, घमेंडखोर बुद्धिजीवींमुळे. बघूया आपण उतार्यात काय सांगितलं आहे ते नंतर. असं काय झालं? चला, वरील परिच्छेदात किती प्रकारच्या श्रमजीवी लोकांचा उल्लेख आला आहे? किती प्रकारचे श्रमजीवी श्रमजीवी म्हटलेलं आहे? तीन, पर्याय क्रमांक बी चार, सी पाच, डी सहा. सर्वच समाजात, प्रश्न पुढचा, सर्वच समाजात दृढ झालेली वाईट प्रवृत्ती कोणती? पर्याय ए श्रमजीवींना बुद्धिहीन समजण्याची, बी श्रमजीवींना हलके समजण्याची, सी बुद्धिजीवींमुळे समाज चालतो ही भावना आणि बुद्धिजीवींना तुच्छ लेखण्याची. कोणती वाईट प्रवृत्ती वाढत चाललेली आहे, दृढ झालेली आहे ते आपल्याला पाहायचंय. उतारा वाचल्याशिवाय कळणार नाही. प्रश्न पुढचा, प्रत्येक श्रमजीवींना कामात कशाची आवश्यकता असते? श्रमाची, बुद्धीच्या अगोदर श्रमाची, श्रमाच्या अगोदर बुद्धीची, नियोजनाच्या अगोदर बुद्धीची. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, या परिच्छेदास कोणते शीर्षक योग्य ठरेल? पर्याय ए बुद्धिविलास, बी समाजातील हलकी कामे, सी श्रमजीवींची घमंडखोरी आणि डी श्रमजीवींची प्रतिष्ठा. विद्यार्थी मित्रांनो, आता या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. थोडंसं वेगाने घेणार आहोत, बॅटरी लो झालेली आहे असं. ओके, आता आपण उतारा वाचूया आणि मग नंतर प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. बुद्धिजीवी लोकांशिवाय एक वेळ समाज चालू शकेल, किंबहुना नुसते बुद्धिविलास करणाऱ्यांशिवाय अधिक चांगला चालेल. आता बुद्धिविलास म्हणजे काय, बुद्धिजीवी म्हणजे काय? स्वतःला हुशार समजणारे, ओके, बुद्धिविलास म्हणजे बुद्धी वापरण्यापेक्षा त्याचा उहापोह जास्त करणारे, म्हणजेच काय आहे त्यापेक्षा जास्त दाखवणारे, अति शहाणे. थोडक्यात बुद्धिविलास करणाऱ्याशिवाय समाज चांगला चालेल, परंतु श्रमजीवी शिवाय मुळीच चालणार नाही. श्रमजीवी आणि बुद्धिजीवी यात थोडासा फरक सांगितलेला आहे. जे श्रम करणारे आहेत, मेहनत करणारे आहेत, कष्ट करणारे आहेत, त्यांच्याशिवाय समाज मुळीच चालू शकणार नाही, हे आपण मान्य केलं पाहिजे. शेतकरी नसला तर खायचे काय? कोष्टी नसला तर अंगात घालायचे काय? सुतार गवंडी नसेल तर राहायला घर कोण बांधणार? न्हावी नसेल तर सर्वांनाच जटाधारी व्हावे लागेल. श्रम करणाऱ्यांना हलके समजण्याची प्रवृत्ती बुद्धिजीवींपैकी घमेंडखोरांमुळे झाली. पहा, या श्रमजीवी लोकांना हलके, कमी, हलके म्हणजेच काय तर कमी समजण्याची वृत्ती प्रवृत्ती कोणामुळे झाली? बुद्धिजीवींमुळे नाही तर घमेंडखोर बुद्धिजीवींमुळे झाली. व हळूहळू ही कीड सर्वच समाजावर पसरली, इतकी की श्रमजीवी लोकही स्वतःला हलकेच समजू लागले. पहा, बऱ्याच ठिकाणी अजूनही मेहनत करणारे, शेतामध्ये असेल किंवा कुठेही असेल, काम करणाऱ्या कष्टकरी लोकांना हलकं कमी समजलं जातं. ओके, वास्तविक काय आहे की श्रमजीवी लोकांमध्ये बुद्धी नसते असे कोणी म्हणू शकेल का? श्रमजीवी लोकांमध्ये बुद्धी नसते का? असते, बुद्धी पण असते त्यांच्याकडे. वर वर्णन केलेल्या शेती, विणकाम, सुतारकाम वगैरे प्रत्येक कामात बुद्धी अगोदर व श्रम नंतर लागतात. लक्षात ठेवा, शेती करायची असेल तरी सुद्धा अगोदर बुद्धी नियोजन करावं लागतं आणि मग नंतर बुद्धी लागते, हे लक्षात ठेवा. हे पटत नसेल अशा निव्वळ बुद्धिवाद्याने स्वतःच्या हाताने एखादी लाकडी टेबल तयार करावे अथवा साधा रुमाल विणून दाखवावा. तुम्हाला जर खरं वाटत नसेल तर अगोदर तुम्ही एखादा टेबल, म्हणजे जे स्वतःला अतिशहाणे, हुशार, श्रमजीवी सॉरी बुद्धिजीवी समजतात त्यांनी स्वतः एक टेबल तयार करून दाखवावा. तुमच्याकडे बुद्धी आहे ना, तर मग टेबल करून दाखवावा. शक्य नाही. ओके, कारण बुद्धी पण लागते आणि श्रम पण लागतात, लक्षात ठेवा. पुढ झालं, उतारा संपला. खूप छान होता, मला पण खूप उतारा आवडला. आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. समाजात श्रम करणाऱ्यांना कमी लेखनाची प्रवृत्ती कोणामुळे झाली? ओके, प्रश्न क्रमांक एक चं उत्तर श्रम बुद्धिजीवींमुळे, श्रमजीवींमुळे, सुशिक्षा सुशिक्षितांमुळे, घमेंडखोर बुद्धिजीवींमुळे. चला, समर्थ, जान्हवी, प्राची, प्रणव, सई गडाख, सूरज, ओम, आशिष चिमनकर. ओके बेटा, यादव, पंकजा घुले, सार्थक, देवरे, पार्थ, प्राची. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. आराध्या, श्रीकृष्ण, समिधा, अनुष्का, सूरज. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर काय आहे? समाज समाजात श्रम करणाऱ्यांना कमी लेखण्याची प्रवृत्ती कोणामुळे निर्माण झाली? बुद्धिजीवींमुळे झाली का? होय, परंतु कोणत्या बुद्धिजीवींमुळे घमेंडखोर बुद्धिजीवींमुळे, श्रमजीवींमुळे नाही, सुशिक्षितांमुळे नाही. तर योग्य उत्तर काय आहे? घमेंडखोर बुद्धिजीवींमुळे समाजात श्रम करणाऱ्यांना कमी लेखनाची प्रवृत्ती निर्माण झाली. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, वरील परिच्छेदात म्हणजे उतार्यात किती प्रकारच्या श्रमजीवी लोकांचा उल्लेख आला आहे? आता पर्याय क्रमांक ए तीन, बी चार, सी पाच, डी सहा. पुन्हा एकदा आपल्याला उतारा पाहावाच लागणार आहे, कारण कोणकोणत्या प्रकारच्या श्रमजीवींचा उल्लेख आलेला आहे? शेतकरी आलेला आहे. ओके, एक मिनिट, थोडंसं पुढे गेलं, हां इथे आहे शेतकरी, त्यानंतर कोष्टी, ओके, सुतार, गवंडी, त्यानंतर न्हावी. एवढा कष्टकऱ्यांचा, श्रमजीवी लोकांचा या ठिकाणी उल्लेख आलेला आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, आणि म्हणून पाच श्रमजीवी लोकांचा या ठिकाणी उल्लेख आलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. आपल्या लक्षात आला असेल. ओके, सई, समर्थ, व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, चला थोडंसं बॅटरी लो झालेली आहे, लवकर लवकर घेऊया, मध्येच क्लास बंद पडण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. सर्वच समाजात दृढ झालेली वाईट प्रवृत्ती कोणती? श्रमजीवींना बुद्धिहीन समजण्याची, श्रमजीवींना हलके समजण्याची, श्रमजीवीं बुद्धिजीवींमुळे समाज चालतो ही भावना, आणि बुद्धिजीवींना तुच्छ लेखनाची. थोडासा संदिग्धता निर्माण करणारा प्रश्न आहे. वाईट प्रवृत्ती कोणती विचारलेला आहे. ओके, पर्याय क्रमांक बी म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे, सार्थक बी म्हणत आहे. बरं ठीक आहे. समिधा, समर्थ, सई बी म्हणत आहे, आराध्या बी म्हणत आहे, सूरज बी म्हणत आहे, पार्थ सी म्हणत आहे, प्रणव बी म्हणत आहे, श्रीकृष्ण, तेजस, देवरे, लाडे, समर्थ. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. समाज सर्व समाजात दृढ झालेली वाईट प्रवृत्ती विचारलेला आहे. श्रमजीवींना बुद्धिहीन समजण्याची ही प्रवृत्ती आहे. बुद्धिहीन म्हणजे बुद्धी नसलेले, पण वाईट म्हणता येणार नाही. हलके समजणे, कमी लेखणे ही वाईट प्रवृत्ती आहे आणि म्हणून पर्याय बी होऊ शकतो. बुद्धिजीवींमुळे समाज चालतो ही भावना आहे, परंतु वाईट प्रवृत्ती नाही. बुद्धिजीवींना तुच्छ लेखनाची कशाची आवश्यकता असते? श्रमाची. बुद्धीच्या अगोदर श्रमाची, पुढे श्रमाच्या अगोदर बुद्धीची आणि नियोजनाच्या अगोदर बुद्धीची. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येक श्रमजीवींना कामात कशाची आवश्यकता असते? श्रमाची आवश्यकता असते का? बुद्धीच्या अगोदर श्रमाची आवश्यकता असते का? का श्रमाच्या अगोदर बुद्धीची आवश्यकता असते का नियोजनाच्या अगोदर बुद्धीची? योग्य उत्तर. चला, सार्थक, समर्थ, जान्हवी, सई गडाख, योग्य उत्तर मी सांगणार आहे. प्रत्येक श्रमजीवींना श्रम करण्याच्या अगोदर बुद्धीची गरज असते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. नियोजनाच्या अगोदर बुद्धीची नाही, तर पर्याय क्रमांक श्रमाच्या अगोदर बुद्धीची असं उत्तरात सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न, या उत्तरातील शेवटचा प्रश्न, या परिच्छेदास कोणते शीर्षक योग्य ठरेल? पर्याय ए बुद्धिविलास, बी समाजातील हलकी कामे, सी बुद्धिजीवींची घमेंडखोरी आणि डी श्रमजीवींची प्रतिष्ठा. सोपा प्रश्न परंतु अत्यंत महत्त्वाचा शीर्षकाचा प्रश्न. शीर्षकाचा प्रश्न माय विजनचे विद्यार्थी अजिबात चुकत नाहीत. तर जान्हवी, प्राची, ओके, समर्थ, पांडागळे, पंकजा, सार्थक, सई गडाख, प्रणव कदम, पार्थ दळवे, श्रीकृष्ण, प्राची. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकत आहे. या परिच्छेदास कोणते शीर्षक योग्य ठरेल? बुद्धिविलास नाही, समाजातील हलकी कामे नाही, बुद्धिजीवींची घमेंडखोरी नाही, तर श्रमजीवींची प्रतिष्ठा. लक्षात ठेवा, श्रमजीवींची प्रतिष्ठा हा हे हे शीर्षक सर्वात योग्य ठरेल आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज आपण दोन उतारे घेतलेले आहेत. उतारा क्रमांक एकशे एकोणऐंशी आणि एकशे ऐंशी. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांचे दहा पैकी दहा प्रश्न बरोबर आलेत. काही विद्यार्थ्यांचे पाच दहा पैकी नऊ आले असतील, आठ आले असतील, हरकत नाही. जे चुकलेले आहेत त्यांचे त्यांनी दुरुस्त करून घ्या. चला, प्रणव दहा पैकी आठ म्हणत आहेत, उगले दहा पैकी दहा, मेत्रे दहा पैकी दहा म्हणत आहे. प्रामाणिकपणे आपलं वहीमध्ये पण प्रश्न उत्तर टिक करून घेत चला, चुकला असेल तर दुरुस्त करून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. कालची चाचणी, सराव चाचणी आणि आजची सुद्धा सराव चाचणी आणि थोड्या वेळानंतर गणिताची जम्बो टेस्ट सुद्धा आपण आज पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत या ठिकाणी. Good bye, have a nice day.